दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
कर्जत तालुक्यातील टेंभरे आंबिवली येथून चोरीस गेलेल्या तब्बल साडे अकरा लाख रुपयांच्या मौल्यवान विदेशी पक्ष्यांची सुखरूप सुटका करत कर्जत पोलिसांनी मोठी कामगिरी बजावली आहे. चेन्नई, तमिळनाडूतील हे पक्षी हस्तगत करताना दोन चोरट्यांना जेरबंद करण्यात आले. सतरा जुलै रोजी रात्री दाखल गुन्ह्यानुसार आरोपींनी सात आफ्रिकन ग्रे पॅरेट, एक ब्ल्यू गोल्ड मकाव आणि एक स्कायलेट मकाव असे नऊ दुर्मिळ पक्षी चोरून नेले होते. पंच्याहत्तर हजारांपासून ते चार लाखांपर्यंत किंमत असलेल्या या पक्ष्यांची किंमत एकूण अंदाजे अकरा लाख पंचवीस हजार रुपये इतकी आहे. हे पक्षी केवळ पैशाने मौल्यवान नसून त्यांच्या दुर्मिळ जाती, दीर्घायुष्य आणि संवादक्षम स्वभावामुळे विशेष मानले जातात. अखेर चेन्नईच्या काळ्या बाजारात पक्षी सापडले. आरोपी अनिल रामचंद्र जाधव, वय वर्ष एकोणीस, राहणार वावंडळ खालापूर व राजेश सिंग माही उर्फ समशेर सिंग, वय वर्ष त्रेचाळीस, राहणार दिल्ली यांनाही ताब्यात घेतले. ही कारवाई रायगड पोलीस अधीक्षक आंचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे व उपविभागीय अधिकारी राहुल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. दरम्यान व्यावसायिक फायद्यासाठी अशा चोऱ्या वाढत आहेत, त्यामुळेच पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की मौल्यवान वस्तू बाळगायचा छंद जोपासताना त्यांच्या सुरक्षेसाठी सीसीटीव्ही बसवावेत आणि आवश्यक ती खबरदारी घ्यावी. lokshakti लाईव्हसाठी खलील सुर्वे, खोपोली.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.